ताजे अपडेट्स आपण पहा. भाजपनं आता अडीचशेचा व्यक्तिगत म्हणजे भाजप एकट्याच्या बळावर अडीचशेचा पल्ला गाठलेला आहे आणि एन डी ए तीनशे तीनच्या आसपास पोहोचलेला आहे आणि एक प्रकारे भाजप आता स्वबळावर बहुमताचा आकडा गाठेल अशा स्वरूपाचं चित्र दिसू लागलेलं आहे. दोनशे एक्कावन्न जागांवर भाजप पुढे आहे. दोनशे बहात्तर जागांची जी मॅजिक फिगर आहे भाजपनं दोन हजार एकोणीसला गाठली होती. दोन हजार चौदाला ती गाठता आली नव्हती, पण दोन हजार एकोणीसला त्यांनी ती गाठली होती. ती पुन्हा गाठणार का? चारशे पारची जरी त्यांनी घोषणा दिली असली तरी सुद्धा एन डी ए आत्ता तीनशे पाचच्या आसपास जाताना दिसतंय आणि काँग्रेस नव्याण्णव जागांवर पुढे असल्याचं दिसतंय.
दुप्पट.
जवळपास दुप्पट म्हणजे बावन्न जागांवर आता तो शंभरीकडे वाटचाल करताना दिसते. काँग्रेसच्या परफॉर्मन्सबद्दल उदय सर हे नक्की म्हणावं लागेल, कारण दोन हजार चौदाला चव्वेचाळीस जागा, दोन हजार एकोणीसला बावन्न जागा, विरोधी पक्षनेतेपद सुद्धा मिळू शकलं नव्हतं, सगळ्यात मोठा पक्ष विरोधां विरोधकांमधला असून सुद्धा काँग्रेसनं त्या मानाने आत्ताची कामगिरी त्यांची कशी आहे आणि नेमका त्यांच्यासाठी कोणता फॅक्टर महत्त्वाचा ठरला की काँग्रेसला नव्याण्णव जागांवर त्यांचे उमेदवार पुढे दिसत आहेत?
काँग्रेसला स्वतःलाच आपल्या यशावर विश्वास आहे की नाही हे आहे.
आश्चर्य वाटलं असेल.
एक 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 लक्षात घ्या, एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आत्तापर्यंत या पक्षाला कधीही भारतीय राजकारणामध्ये अपेक्षित असं यश, ज्याला आपण निर्विवाद यश म्हणतो, जसं भारतीय जनता पक्षाला दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये स्वतःच्या बळावर सत्ता स्थापन करणे येईल असं जे यश मिळालं आहे ते काँग्रेसला कधीही मिळालं नव्हतं. एकशे अठ्ठावन्न जागा त्यांना पंच्याऐंशी साली मिळाल्या होत्या आणि त्या घसरत घसरत आता बावन्नवर आल्या होत्या. जर त्यांनी तो आकडा दुप्पट केला तर ते काँग्रेससाठी अतिशय काय म्हणू आपण ज्याला भूषणावह अशी गोष्ट असेल. याचं कारण अनेक राज्यांमधून काँग्रेसचं एक प्रकारे विधानसभा विधानसभा चा जरी विचार केला आणि लोकसभेचा विचार केला तरी तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, त्यांचं उच्चाटन झालेलं आहे.
उच्चाटन झालंय.
अनेक वर्ष काँग्रेसच्या अंतर्गत निवडणुका न झाल्यामुळे त्यांच्याच पक्षातल्या जी ट्वेंटी, ज्याचं असं नाव ग्रुप ट्वेंटी दिलं गेलं होतं, त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केलेली होती आणि जवळपास शंभराहून अधिक आमदार खासदार तो पक्ष अलीकडच्या काळात सोडून गेलेले होते. आणि एक असं म्हटलं जात होतं की हा एक ओसाड गावचा वाडा आहे, त्या ओसाड गावच्या वाड्याला आता थोडीफार धुगधुगी येते आहे अशी चिन्ह आत्ताचे कल जे आहेत ते आपल्याला दिसत आहेत.
प्रामुख्यानं जर राष्ट्रवादी काँग्रेसचा महाराष्ट्रापुरता विचार केला शरद पवार गटाचा, तर त्यांचा परफॉर्मन्स बऱ्यापैकी म्हणजे सत्तर टक्क्यांच्या आसपास दिसतोय. सुरुवातीचे कल जर पाहिले तर दहापैकी सात उमेदवार त्यांचे पुढे दिसत आहेत. शरद पवारांची रणनीती कामाला आली असं म्हणता येईल का? नेमके कोणते फॅक्टर तुम्हाला याच्यात महत्त्वाचे वाटतात की शरद पवारांचा पक्ष बऱ्यापैकी कामगिरी करताना दिसतोय?
आत्ताच्या घडीला हे जे कल आहेत ते निकालामध्ये परिवर्तित संपूर्णपणे तसे तसे होतील असं आपल्याला म्हणणं काहीसं धाडसं असणार आहे. याचं कारण त्यांना जे मिळालेले विजय आहेत आणि ज्या जागांवर आत्ता ती आघाडी आहे तिथे जे विजय त्यांच्या पक्षाला मिळाले होते ते काही निर्णायक म्हणजे साडेतीन लाखांनी जिंकले, चार लाखांनी जिंकलेत असे काही विजय नव्हते. तर ते जे मार्जिन होतं ते मार्जिन हे इतर विजयांपेक्षा म्हणजे भारतीय जनता पक्षाने इतर ठिकाणी जे तीन साडेतीन लाखांनी विजय मिळवले होते त्यापेक्षा खूप कमी होतं. त्यामुळे हे चित्र फायनल असेल असं काही म्हणता येणार नाही. परंतु जर आपण असे म्हटलं की हेच चित्र फायनलपर्यंत तसंच कंटिन्यू राहिलं तर मात्र अजित पवार यांच्यासाठी हा एक फार मोठा फटका आणि अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उमटवणारी गोष्ट असेल. त्यानंतर त्यांच्या पक्षाचं स्वरूप काय असेल, त्यांचे राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्याबरोबर संबंध काय असतील, त्यांचे भाजपबरोबर संबंध काय असतील, हे सगळं पुढच्या एक दहा ते पंधरा दिवसात उलगडलं जाईल. परंतु आत्ता जेव्हा चाळीस टक्के काउंटिंग झालेलं असावं असा एक अंदाज आहे, तेव्हा मात्रचं चित्र असं आहे की अजितदादा पवार यांना अजूनही अपेक्षित यश मिळताना ते चाचपडताना दिसत आहेत.